राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
नमस्कार, मी प्रल्हाद सोवणे. आपण पाहतात ओमसाई न्यूज. जम्मू काश्मीरमधील प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या पहलगाम येथे हिंदू पर्यटकांवर करण्यात आलेल्या भीषण दहशतवादी हल्ल्याच्या तीव्र निषेधार्थ जामनेर तालुक्यातील सर्व हिंदू समाजाने आज 25 एप्रिल 2025 रोजी जामनेर बंद करण्याचे आवाहन केले होते. त्यामध्ये जामनेर शहर नागरिकांनी कडकडीत बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. तसेच संपूर्ण शहरातील दुकाने पूर्णपणे बंद असल्याचे चित्र दिसून आले. या हल्ल्यात निष्पाप हिंदू पर्यटकांचा बळी गेला असून त्यांना लक्ष्य करण्यात आलेले ही कृत्य अत्यंत निंदनीय आहे. या पार्श्वभूमीवर जामनेर तालुक्यातील सकल हिंदू समाजाकडून हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी व दहशतवाद्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करून हल्ल्याचा निषेध करण्यात आला. यावेळी शहरातील सर्व व्यापारी बांधवांनी तसेच नागरिकांनी व संघटनांनी बंदमध्ये सहभाग स्वयंस्फूर्तीने हा बंद शांततेत पाळण्यात आला. यावेळी राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, हिंदू संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होऊन दहशतवादाविरोधात तसेच पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत सहभागी झाले होते. जामनेर पोलीस निरीक्षक एम. एम. कासारे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
वंदे मातरम, जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम. वंदे मातरम, जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम की जय. भारत माता की जय. पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. इस्लाम आतंकवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. वंदे मातरम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. अगर इस देश में रहना होगा, वंदे मातरम कहना होगा. अगर इस देश में रहना होगा, वंदे मातरम कहना होगा. न्याय द्या, न्याय द्या, सरकारने न्याय द्या, न्याय द्या, सरकारने.
भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ कशा पद्धतीने आंदोलन करणं, काय भावना आहे नेमकी?
काल आमची सहज सर्व हिंदू समाजातर्फे एक चर्चा झाली की आपण जामनेर शहरात एक निषेधार्थ मोर्चा काढला पाहिजे आणि आपण जामनेरात संपूर्ण व्यापारी वर्गाला एक आव्हान केलं पाहिजे की बाबा उद्याच्या दिवशी आपण बंद व्हावं. म्हणजे आज संपूर्ण व्यापारी वर्गांना सूचना देऊन त्यांनी स्वयंस्फूर्तीने, म्हणजे कोणालाही दमदाटी न करता या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने फळं विक्रेते असतील, भाजीपाला विक्रेते असतील, जो व्यापारी वर्गात असेल, त्यांनी सर्वांनी स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी बंद पाडलेला आहे. हे एक अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी. त्यांना आम्ही कसलीही दमदाटी केलेली नाही.
नेमकं काय भावना आहे? एवढा दहशतवादी हल्ला झाला, आज कसं आंदोलन केलं आहे?
म्हणजे आज दहशतवादी हल्ला झाला, हा एक फक्त जामनेर नव्हे तर हा राष्ट्रीय मुद्दा झालेला आहे की हा एक इस्लामिक आतंकवादी या भारतात येऊन आपल्या पहलगाम या ठिकाणी येऊन आपल्या पर्यटक वर्गाला, म्हणजे एक मिनी स्वित्झर्लंड म्हणून पहलगाम ओळखलं जातं, त्या ठिकाणी येऊन सर इतक्या मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आपल्या हिंदू बांधवांना त्यांना त्यांची जात नाही विचारली, त्यांचा राष्ट्र नाही विचारला, त्यांची भाषा नाही विचारली, त्यांना विचारला त्यांचा धर्म. त्यानिमित्त त्यांना धर्म विचारून त्यांच्यावर गोळ्या झाडल्या जातात. अक्षरशः लहान लहान मुलं, नवीन नवीन दाम्पत्य त्या ठिकाणी फिरायला जातात, त्यांच्यावर गोळ्या झाडलेल्या गेल्या आहेत. हा खूप मोठा रोष या भारतीयांच्या मनात आलेला आहे.
काय नेमकी मागणी आहे सरकारकडून? आता काय पावले उचलली पाहिजे असं वाटतं युवांनी?
सर्व युवकांतर्फे या ठिकाणी आम्ही सकल हिंदू समाजातर्फे सरकारला एकच मागणी करतोय व आव्हान करतोय की गेल्या अनेक वर्षापासून हा संघर्ष आपला खूप मोठा सुरू आहे की पाकिस्तानमधून येणारे जे आतंकवादी आहे, बांगलादेशमधून जे रोहिंग्या येत आहे, ते आपल्याला म्हणजे आपल्या घरात, आपल्या भारतात खूप मोठी ना घुसपेटीय सुरू आहे. त्यावर आपण रोख घातलेला पाहिजे. आता जे निर्णय मोदी सरकारने घेतले की नदीचं पाणी बंद केलेलं आहे, खूप असे निर्णय ह्या 2 दिवसात घेतलेले आहे. ते एक आनंदाची बातमी. आणि त्यांच्यावर जसे सर्जिकल स्ट्राईक झाले, पुलवामा अटॅक झाला, अशा त्यांच्यावर एक अटॅक करून सर त्यांना त्यांच्या नामोमित केलं पाहिजे.
आज नेमकं कशा पद्धतीने आंदोलन करण्यात आलं?
आज या ठिकाणी सकल हिंदू समाजातर्फे या ठिकाणी एक आतंकवादी, इस्लामिक आतंकवादी यांचा पुतळा दहन करण्यात आलेला आहे. यात सर्व युवक वर्ग सहभागी होऊन सर्व व्यापारी वर्ग या ठिकाणी उपस्थित होते.
बनवूया.